नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं aishwarya pewal vlogs खूप खूप स्वागत करते. गणेशोत्सव सिरीजचा हा नवीन व्हिडिओ. तुम्ही स्क्रीनवर सध्या सुंदर, देखणे, रेखीव, अगदी बघता क्षणी मनात भरणारे कॅलिग्राफीचे काही डिझाईन्स पाहताय. हे नॉर्मल डिझाईन्स नाही आहेत, तर हे गणेशोत्सवासाठीचे बॅकड्रॉप्स आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की हे इतकं भारी काम केलंय कोणी? सांगते, पद्मश्री विजेते Achyut Palav सरांनी हे स्वतः डिझाईन केलेलं आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. पद्मश्री विजेते Achyut Palav सरांनी डिझाईन केलेले हे खास कॅलिग्राफी बॅकड्रॉप्स तुम्ही सुद्धा यंदा गणेशोत्सवासाठी वापरू शकता. फक्त गणेशोत्सवापुरतंच नाही, तर मग होम डेकॉरसाठी सुद्धा याचा वापर केला जाऊ शकतो. याबद्दल पद्मश्री विजेते Achyut Palav सरांचं नेमकं काय म्हणणं आहे जाणून घेऊयात.
नमस्कार, मी Achyut Palav. गणपती बाप्पा मोरया. यंदाच्या गणेशोत्सवासाठी काही खास कॅलिग्राफीतून काही backdrop तयार केलेले आहेत आणि हे विकून यातील काही भाग इंडियन कॅन्सर सोसायटी परळ इथल्या रुग्णांच्या मदतीसाठी जाणार आहे. तर मला असं वाटतं, सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून आपण जर हे backdrop जर काही विकत घेतले तर जास्त चांगलं वाटणार आहे असं मला वाटतं. यासोबत याची सगळी माहिती देण्यात आलेली आहे. धन्यवाद.
मंडळी, सरांनी इंडियन कॅन्सर सोसायटीचा उल्लेख केलाय, पण मग नेमकं सरांचं इंडियन कॅन्सर सोसायटी मुंबई आणि मग हे backdrop ह्यांचं नेमकं कनेक्शन काय, मी नीट समजावून सांगते, ऐका. इंडियन कॅन्सर सोसायटी जी आहे ती परळ मुंबई येथे आहे आणि ही एक सामाजिक संस्था आहे. कॅन्सरग्रस्त महिला, कॅन्सरवर मात केलेल्या महिला आणि त्यांच्या नातेवाईकांना इथे वेगवेगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण दिलं जातं. रिहॅबिलिटेशन व्हर्टिकलच्या अंतर्गत इथे टेलरिंग शिकवलं जातं. आता टेलरिंग शिकवून झालं की मग फक्त त्या महिला तिथे थांबत नाहीत, तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारची कामही दिली जातात. म्हणजे काय, तर त्यांना उदरनिर्वाहासाठी मदत केली जाते. दोन हजार तेवीस पासून या महिलांना नाविन्यास हँडलूम पैठणी स्टुडिओमधून काम दिलं जात आहे, जे की दादर हिंदमातामध्ये असलेले एक फेमस स्टुडिओ आहे. यावर्षी खास गणपतीसाठी पद्मश्री Achyut Palav सरांनी स्वतः सुंदर आणि वेगळे कॅलिग्राफी डिझाईन करून दिलेले आहेत. शंभर मीटर कापड घेऊन त्यावरती सरांचे हे डिझाईन्स आहेत ते डिजिटल प्रिंट करून घेतले गेलेत. मग या महिलांनी जवळपास यापासून पंचावन्न सुंदर असे बॅकड्रॉप्स तयार केलेले आहेत खास गणेशोत्सवासाठी. हे बॅकड्रॉप्स बघताना तुमच्या लक्षात येईलच की फक्त कापडाचा तुकडा नाहीये, तर त्या महिलांची मेहनत आहे आणि त्यांच्या जिद्दीचं प्रतीक सुद्धा यामध्ये दिसून येत आहे. या कामात सोनाली बाणे या ज्या ताई आहेत, नाविन्यास पैठणी हँडलूम स्टुडिओच्या संचालिका, यांचाही मोठा हातभार आहे. त्या Achyut Palav सरांच्या विद्यार्थिनी आहेत आणि या बॅकड्रॉप्सच्या कामात त्यांची खास भावना जोडली गेलेली आहे.
मंडळी, Indian Cancer Society, Navinya's Handloom, Padmashri विजेते Achyut Palav Sir या सगळ्यांनी एकत्र येऊन केलेलं हे काम आहे. एक कलेतून उभं राहिलेलं आयुष्याचं नवीन रूप आहे. मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा यंदा गणेशोत्सवाला असे सुंदर बॅकड्रॉप्स निवडा आणि प्रत्येकाचा सण हा आवर्जून मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा ही एकच भावना घेऊन आम्ही सगळेच तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या बॅकड्रॉप्सची तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवर मी त्यांचा नंबर सुद्धा देते, तिथे तुम्ही त्यांना कनेक्ट करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.